मित्रांनो, आजचं जे वडूजचं मैदान झालं त्या वडूज मैदानाचा फायनल गुलालाचा मानकरी घरनिकीचा राजा. जसं की सगळ्यांना माहित आहे, राजा मैदानात आला की एखादं दुसरं मैदान जर सोडलं तर राजा कंटिन्यू गुलालात असतो आणि पब्लिकसाठी तो पळत असतो, त्याच्या फॅन लोकांच्या आशा पूर्ण करत असतो. बाबा, आज पुन्हा एकदा गुलाल केला.
गुलाल केला की आज राहिला गुलालात. कारण आता कसं आहे, माग कालचं मैदान आम्हाला नाही हे झालं, आज गुलाल केला. तसं काय आपलं नसतं, एखादं मार खाल्लं म्हणून काय दुसरं लगेच वाया जात नसतं, गुलालात आपण असतोच.
बाबा, तुमचं एक मला वाक्य कायम आवडत असतं, तुम्ही कायम बोलत असता, ज्यावेळेस एखादं मैदान हार होत असते त्यावेळेस हार पाचवायची आणि आनंदात घरी जायचं.
हो, बरोबर आहे ना, हार के बाद जीत आहे, हे पहिलं ध्यानात ठेवलं पाहिजे. म्हणून हार बी पचवली पाहिजे न जीत बी पचवली पाहिजे, तरी माणसाचा जन्म आहे. ना तर जितल्यावर ना हुरळून जायचं ना हार झाली का उगा कोम्यातून जायचं, ह्याला अर्थ नाही ना. दोन्ही पचवली पाहिजे ते, तर त्या माणसाचा म्हणजे मोठेपणा आहे. नाहीतर कसं आहे, काही काय हार पचवायची ताकद नसते, काय बी म्हणजे वाईट वाटतं हे लय. आम्ही तसं वाईट वाटून घेत नाही. चला आज पण हार झाली उद्या जीत आहे, काय त्याला एवढं ब्यास काय काम आहे, काय बैल एका फाडानं म्हातारा होत नसतो. त्यामुळं आम्ही काय आनंदातच असतो, हारला काय आणि जितला काय, आमचा राजा.
मित्रांनो, हीच बाबांचा स्वभाव आहे ना, सगळ्या पब्लिकला आवडतो, फॅन्स लोकांनी. कारण त्यांचं म्हणणं काय असतं, ज्यावेळेस हार होत असते ना त्यावेळेस पुढची चांगली तयारीला आपण लागत असतो आणि पुढं चांगलं यश मिळत असतं. आणि ही नवीन मुलांना आत्ताच्या शिकायला भेटते बाबांच्या कुठनं. कारण धीर आपण जेव्हा दमधीर धरतो ना त्यावेळेस भरपूर दिवस राजानं पण त्यांना हे केलं, पण राजानं तुम्ही बघितलंच नाही, सगळी मैदान आतापर्यंत टॉपची केलेले आहेत, फायनल 1 नंबर केले, 2 नंबर 3 नंबर अशी सगळी मैदान. का तर कड काढला का हो बाबा?
कड काढायचं लागतोच हो, कड काढल्याशिवाय ही नाही मिळत ना. लगे लगे कसं आपल्याला मिळणार आहे समध्या गोष्टी. आपण 2 वर्ष झगाडलो नंतर आपण वर आलोय, का आपण काय असं डायरेक्ट म्हणजे गेलो नाही, आपण थोडं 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 पायरी पायरी करत वर आलो ना. त्यामुळं आपल्याला हार बी पचवायची ताकद आहे आणि जीत बी पचवायची ताकद आहे.
आता आजचं हे नवीन पायरा झाला, कायम नवीन पायरा होत असतो आपल्या बैलाला, राजाला. आणि राजा कोणताही बैल गळ्यात असला तरी त्याला सांभाळून घेऊन घेऊन येतो आणि गुलाल करतो.
बरोबर आहे ना, गुलाल करतो, सांभाळून घेतो बैल. राजा तसा म्हणजे दचकं देत नाही, काय नाही, आपलं सांभाळून त्याच्या मापान पळणार, त्याला म्हणजे ताप लय होऊ नये असं ते करतं या. त्यामुळं त्याचं काय नाही, आम्हाला काय वाटत नाही बाबा हा जाऊ द्या संघ, काय होत नाही त्याला, अशी ही आमची भावना आहे ना.
कारण सगळ्या बैलगाडा मालकांची ती की बाबा राजासोबत पळावं आणि एकांतरी मैदान करावं.
बरोबर आहे, पण आम्ही बी प्रत्येकासंग पळतोयच. आता काय समजायला राजा एका फडा मिळणार आहे का? नाही मिळत ना. आज याच्याबरोबर उद्या दुसऱ्याबरोबर पळू आपण, समध्याबरोबर पळू, कारण आपलं आपण त्यातनंच गेलोय, त्यामुळं आपल्याला बी जरा अनुभव आलाय, समध्याभर पळायचा आपण.
मित्रांनो, आता बाबांचा जास्त वेळ घेत नाही, त्यांना पण घरी जायचे. बाबा, पुढच्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा करतो. बरं बाबा, एक प्रश्न राहिला. आता पुसेगावचा मागल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी राजा, या वर्षी तयारी कशी चालू आहे?
हा, चांगली तयारी चालू आहे की आपण जाणार की पळायला. ते शेवटी सेवागिरी महाराजांची इच्छा आहे. फक्त आम्ही आमच्या अपेक्षा गुलालाची आहे एवढीच.
चालतंय, राजाला शुभेच्छा देऊया आपण.